पुणे महानगरपालिका निवडणुकीच्या तयारीला आता खऱ्या अर्थाने वेग आला आहे आणि या रणधुमाळीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून एक मोठी घोषणा. पुण्यात उमेदवारी अर्ज विक्री अधिकृतपणे सुरू झाले आहे. अर्ज कधी आणि कुठे मिळणार? आज म्हणजे 4 डिसेंबर पासून ते 10 डिसेंबर पर्यंत शिवसेना पुणे शहर कार्यालय, डेक्कन जिमखाना येथे अर्ज उपलब्ध राहणार आहेत. टायमिंग दुपारी 3 ते 6. अर्जाचा रेट किती? उमेदवारी अर्जाची किंमत 500. अर्ज भरताना द्यायचे शुल्क ₹10,000. आणि महत्वाचं म्हणजे शिवसेना जातपात मानत नसल्यामुळे ही रक्कम सर्वांसाठी समान ठेवली आहे. उमेदवार निवड प्रक्रिया कशी असते? अर्ज विक्री संपल्यानंतर 7 दिवसांनी मुलाखती सुरू होतील. मुलाखतीत उमेदवारांकडून काय पाहिलं जाणार? शिक्षण, सामाजिक आणि शैक्षणिक काम, पक्षाच्या आंदोलनातील सहभाग, बैठकीमध्ये उपस्थिती, प्रभागातील जनसंपर्क, आतापर्यंत राबवलेले उपक्रम. म्हणजेच केवळ नाव नाही तर प्रत्यक्ष कामाचा ट्रॅक रेकॉर्ड महत्वाचा. पक्षाची भूमिका काय? शहर प्रमुख Gajanan Tharkude आणि Sanjay More यांनी स्पष्ट सांगितलं, शिवसेना पुणेकरांच्या प्रश्नांवर सतत लढत आली आहे. भ्रष्टाचार आणि चुकीच्या निर्णयाला विरोध केला आहे. म्हणून या निवडणुकीत प्रत्येक प्रभागात आमचे इच्छुक तयार आहेत. युतीबाबत मात्र भूमिका स्पष्ट. वरिष्ठ स्तरावर घेतलेल्या निर्णयानुसार पुणे शहर शिवसेना पूर्ण सहकार्य करेल, पण इतिहास पाहता भाजपने युती तोडली होती, म्हणून कोणतीही ढिलाई न करता ठाकरे सेना पूर्ण तयारीत आहे. पुणे महानगरपालिकेची निवडणूक रंगतदार होणार या शंका नाही. आता पाहायचं शिवसेना UBTचा उमेदवारी अर्ज कोण घेणार आणि प्रभागात कोण बनणार अंतिम लढवय्या. अशाच राजकीय अपडेटसाठी इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.